सर मॅफेड्रॉन ड्रग संदर्भात बोईसर येथे मोठी कारवाई करण्यात आलेली आहे काय सांगाल सर पूर्ण कारवाईविषयी आठ तारखेला काटकरपाडा या ठिकाणी कलर शिटी या ठे या बिल्डिंगमध्ये एका एकोणतीस वर्षाच्या इस्माने आपल्या रूममध्येच अशा स्वरूपाची एक लॅब तयार केली होती त्यामध्ये तो केमिकल चा पोस्ट ग्रॅज्युएट आहे त्यांनी मॅफेड्रॉन बनवण्याच्या संदर्भातली संपूर्ण जी प्रक्रिया आहे ती आत्मसात केली होती त्याच्या आधारावर रॉ मटेरियल मुंबईवरून आणून या ठिकाणी तो गेल्या सहा महिन्यापासून अशा स्वरूपाचे ड्रग्ज बनवताना माहिती मिळाली होती की अशा स्वरूपाचा तो कुणीतरी अशा स्वरूपाची ड्रग्ज या ठिकाणून सप्लाय करत आहे त्यासंदर्भात डिटेलमध्ये संपूर्ण माहिती आमच्याकडे आल्यानंतर त्या ठिकाणी शू रेड केली तिथे सर्व ड्रग्ज बनवण्याच्या संदर्भात एक संपूर्ण साहित्य प्राप्त झालं त्याचप्रमाणे साधारणतः दोन कोटी एक्केचाळीस लाख रुपयाचं ड्रग्ज हे त्या ठिकाणाहून हस्तगत करण्यात आलेलं आहे कारण किती आरोपी बॅकग्राऊंड काय आरोपीच हा, का हा एम एस सी केमिस्ट्री झालेला व्यक्ती आहे यांनी वेगवेगळ्या कारखान्यामध्ये वेगवेगळ्या पदावर काम केलेलं आहे गेल्या एक वर्षापासून तो कुठल्याही कंपनीमध्ये काम करत नाहीये परंतु त्यांनी जे नॉलेज आत्मसात केलेलं आहे त्याच्या आधारावर त्यांनी एम डी ड्रग्ज करण्याचं तयार करण्याचं ठरवलं आणि मार्केटमध्ये जे मिरा रोड आणि इतर ठिकाणी मुंबईमध्ये जे मार्केटमध्ये ड्रग्ज घेतले लोक आहेत त्यांच्या तो कॉन्टॅक्टमध्ये होता आणि त्यांच्या मागणीवरून त्यांनी तशा स्वरूपाचं ड्रग्ज बनवून शॅम्पल म्हणून सुरुवातीला पाठवलं त्यानंतर त्याला मागणी वाढल्यानंतर अशा स्वरूपाचे लॉट त्यांनी विकण्यास सुरुवात केलेली आहे आणि मार्केटमधून या बाबतीमध्ये इन्फॉर्मेशन मिळाल्यानंतर या बाबतीत कारवाई करण्यात तीन व्यक्ती ज्या या संपूर्ण प्रक्रियेमध्ये त्याला मदत करत होत्या त्या तिघांनाही ताब्यात घेण्यात घेतलेला आहे आणि त्याची संपूर्ण चौकशी करून पुढची काही लिंक आहे का याबाबत माहिती घेतली प्रोसेस प्रोसेसची प्रक्रिया कशी होती आरपीची ही साधारणतः चार तासाची प्रक्रिया होती केमिकल प्रक्रिया आहे त्यामध्ये सर्व वेगवेगळ्या स्वरूपाचे बीकर आणि टेस्ट ट्यूब आणि इतर सर्व मटेरियल हे त्या ठिकाणी वापरले आहे ड्राय वापरलेले आहेत काही मशीन आहेत त्या वापरलेल्या आहेत याच्या आधारावर तो ही संपूर्ण प्रक्रियेमधून मॅपडाऊन तयार करतो सर या विषय बॉयसरच्या कुठल्या केमिकल कंपनीचा उल्लेख किंवा असा लिंक समोर आला आहे का कंपनीचा उल्लेख नाही आहे वे वे त्यांनी वेगवेगळ्या कंपनीमध्ये काम आहे आहेत त्यांदर्भातली माहिती समोर आली आहे परंतु कंपनीचा डायरेक्ट त्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट कुठल्या स्वरूपाचा या स्टेजला तर कुठल्याही समोर आहे